आपण न्यायपालिका म्हणतो, या लोकशाही मार्गाने चाललेला देश म्हणतो, पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या देशात घडतात आणि ह्याचा फटका सर्वसामान्य माणसाला बसतो. म्हणजे तुमच्यासारखा सामान्य माणूस जो निव्वळ एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे म्हणून पिसला जातोय या चक्कीमध्ये, आणि तुमच्या प्रती सहानुभूतीनं बघणारे लोक जे आहेत त्यांनाही उद्या ह्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करायला कमी करणार नव्हते.
हो.
म्हणजे एकाबद्दल साक्ष दे म्हणून तुमच्यावर दबाव आणला गेला आणि तुम्ही तो दबाव झुगारला म्हणून तुम तुम्हाला अटक दाखवली गेली. हा जो प्रकार या देशात घडतो, न्यायपालिकेच्या नाकाखाली टिचून घडतो, त्या त्या गोष्टी जर पाहिल्या आणि विचार केला तर असं वाटतं की मग सामान्य लोक जे आहेत इतर, ज्यांच्या भोवती कुठलंच वलय नाही, म्हणजे आता तुमचं तरी एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता, एक मोठी साधकांची चळवळ, मोठी संख्या, असं कोणीतरी आहे वाली की बाबा उद्या विक्रम भावेंबद्दल काही घडलं तर चार लोक तरी उभे राहतील.
तीच हो ना. हो ना. हो. बरोबर.
पण एखादा गल्लीबोळातला सामान्य माणूस जर भरडला जात असेल तर त्याच्या मागे कोण उभं राहील, कळणारही नाही.
कळणारही नाही.
आणि असं होतंय, हां, ते आपल्यासमोर येतही नाही.
होतंय. आणि हे कसं सिलेक्टिव्ह आहे बघा, की त्या मुक्ताबाई दाभोलकर त्यांच्या सुकन्या, प्रॉसिक्युशनची विटनेस लिस्ट आहे सरकारी पक्षाने की आम्ही हे साक्षीदार तपासणार, यात मुक्ताबाईंचं नाव आहे हो.
हां. हं.
मुक्ताबाई साक्ष द्यायला येतच नाही अजिबात,
आजवर साक्ष झाली नाही.
झालीच नाही.
हं.
स्वतंत्र भारतातला हा एकमेव खटला असेल की वडिलांच्या हत्येच्या प्रकरणात मुलगी साक्षीदार म्हणून लिस्टेड आहे प्रॉसिक्युशनच्या लिस्टमध्ये, पण ती साक्ष द्यायला येत नाही.
हं. हं.
याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ परत तोपर्यंत प्रसार माध्यमात जिथे म्हणून संधी मिळेल तिथे तोंडाला येईल ते बोललेले आहेत, बेछूट आरोप केलेत हिंदुत्ववाद्यांवर यांनी.
हो. मीडिया ट्रायल चालवली होती त्यांनी.
हा, म्हणजे ह्याचा अर्थ यांना एका गोष्टीची जाणीव आहे की मीडियात वाटेल ते बोललेलं चालतं, आपल्याला कोण विचारायला येत नाही, कोर्टात तसं बोलता येणार नाही म्हणून यायचंच नाही.
हं. विचारत नाही. खरंय.
ही काय पद्धत झाली? कोर्ट याच्यावर एका अक्षराने विचारत नाही, अरे मुलगी आहे ती का नाही आली साक्ष द्यायला म्हणून.
बरोबर आहे.
बरं, दुसरी गोष्ट, एकीकडे जरा काही खूट वाजलं तर हे लगेच विज्ञानवादाचे झेंडे घेऊन येतात. त्या आशिष खेतांनी स्टिंग केलं होतं.
हो.
एक मनीष ठाकूर म्हणून निवृत्त पोलीस, निवृत्त होता का हाकललेला देवालाच माहिती, हा, त्याच्या स्वतःच्या अंगात दाभोळकराचा आत्मा येतो असा त्याचा दावा, त्याचं स्टिंग यांनी केलं.
प्लॅनचेट करणार. हां. दाभोळकर आले. हं. हं.
बरं, गंमत बघा, ज्या दाभोळकरांनी आयुष्यात आत्माच मानला नाही त्या दाभोळकरांचाच आत्मा त्याच्यात आला आणि तो सांगतो सनातनवाल्यांनी मला मारलं.
हो, त्यांचा आत्मा.
इथपर्यंत समजू चला की पोलीस हतबल असतील म्हणून गुलाबराव पोळ त्यात पोळलेच चांगले त्या प्रकरणात.
हं.
माझा मुद्दा त्या पुढचा आहे. तुम्ही उठसूट विज्ञानवादनी ह्याच्या त्याच्या गप्पा मारता. कुठल्याही अन्नीसवाल्यांनी किंवा दाभोळकर कुटुंबियातल्या कुणीही स्वतः ह्या प्रकाराच्या विरोधात गुन्हा दाखल करायला हवा होता, तो केला नाही. ते सोडा, मागणी नाही साधी केलेली. मग उठसूट बोंबा मारतात ना, माणूस मेला तरी विचार मरत नाही. माझं तर स्पष्ट म्हणणं काय माहितीये, ज्यांनी कुणी दाभोलकराला गोळ्या घातल्या असतील ना, त्यांनी फक्त शरीर मारलंय त्यांचं.
हं.
ह्या प्लॅन्चेटच्या उद्योगाने त्यांचे विचार मारण्याचं काम झालंय. पण एकाही अनिसवाल्यांनी त्याविरोधात तक्रार नाही केलेली अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या विरोधात. मग हा सिलेक्टिव्ह विवेक विवेकवाद नाही का?
बरोबर आहे. नाही, तुम्ही आता ज्या विटनेसेस बद्दल बोलत होतात, त्यां समोरच्या अ, ज्या फिर्यादींचा एक स्टार विटनेसही होता त्यांच्यामध्ये.
हो, म्हणजे आपले हमीद भाऊ होते, त्यांचे सुपुत्र दाभोळकरांचे, ते स्टार विटनेस.
हं. हं. हां.
ते कोर्टापुढे येऊन साक्षीत सांगतात की सनातनवाल्यांनी माझ्या वडिलांना अशी धमकी दिली होती की तुमचा दुसरा गांधी करू. आता तू साक्षीदार आहेस ना, तोंडाला येईल ते बोलून कसं चालेल? उलट तपासणीत त्यांना विचारलं, बाबा हे काय म्हणजे लेखी दिली का तोंडी का फोनवर का पत्रानी का ईमेलनी का फॅक्सनी, कशी दिली ते मला माहीत नाही, पण कधी दिली तेही मला माहीत नाही, पण दिली. ही हे यांच्या साक्षीच्या लायकी आहेत. एक एका बाजूला तो म्हणतो माझ्या वडिलांनी त्यांच्या जीवाला धोका आहे सनातनवाल्यांपासून, म्हणून एक अख्खी फाईल पुराव्यांची ए टी एसकडे दिली होती. तपास अधिकारी स्वतः सांग साक्षीत सांगतो मला असं काही आढळून आलं नाही कुठल्याच एजन्सीकडे. म्हणजे कोर्टापुढेही फेकता तुम्ही.
हा सगळा गोलमाल, नरोवा कुंजरोवा धर्तीवर चाललेला सगळा तपास आणि अ, एक बागुलबुवा उभा करून कुणाला तरी पकडलंय, त्यांना शिक्षा व्हावी, ते अडकावेत या उद्देशानं सगळं चाललं होतं.
नाही, किती चाललं होतं खोल. विनय मनोहर केळकर नावाचा एक प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. तो साक्ष द्यायला कोर्टात आला, विटनेस बॉक्समध्ये उभा राहिला. आमच्या वकिलांनी त्याला विचारलं, अन्निसचे कार्यकर्ते तुमच्या घरी आले होते का? तो प्रसंग मी पुस्तकात लिहिलेला आहे.
हं.
असा प्रश्न विचारल्याबरोबर एक माणूस उठून पळून जायला लागला.
हं.
आम्ही जरा आरडाओरडा केल्यावर पोलिसांनी त्याला धरून आणला, त्याला उभा केला कोर्टापुढे. आणि मग आमच्या वकिलांनी विटनेसला विचारलं की बाबा जो कोणी आला होता तो इथे कोर्टात आहे का हजर?
तो हाच आहे. हां, हं.
हो आहे. कोण? हाच तो आत्ता पळून जाणारा.
हां.
त्याला नाव विचारायला लावलं. त्यांनी सांगितलं माझं नाव मिलिंद देशमुख, हा सेक्रेटरी दाभोळकरांचा.
आता आता यापेक्षा काय, म्हणजे आता तो विनय मनोहर केळकर तर आमचा कोणी नाही ना कार्यकर्ता, तो प्रॉसिक्युशनचा विटनेस आहे, स्टार विटनेस आहे.
हं.
तो सांगतो हे पडवायला माझ्या घरी आले होते म्हणून. इतकं होऊन सुद्धा कारवाई काहीच नाही त्या बाबतीत.
बरोबर.
काय समजायचं या सगळ्यातून?